अभंग क्रमांक 63. कानडीनें केला मर्‍हाटा भ्रतार एकाचें उत्तर एका न ये. तैसे मज नको करू कमळापती देई या संगती सज्जनांची. तिने पाचारिले इल बा म्हणोन विरू पळे आन झाले आता. तुका म्हणे एर एरा जे विच्छिन्न तेथे वाढे सीन सुखापोटी. अर्थ, एका कानडी भाषा बोलणाऱ्या स्त्रीने मराठी भाषा बोलणारा नवरा केला. त्यांना एकमेकांचे बोलणे न कळल्याने विपर्यास निर्माण होत असे. तशी माझी स्थिती ही कमलापती तू करू नकोस. मला संत सहवास घडू दे. त्या कानडी स्त्रीने त्याला इल बा म्हणजेच इकडे या म्हटले. त्याने बा म्हणजे बाबा असा अर्थ घेतला. भलता गैरसमज करून तो दूर पळू लागला. तुकाराम महाराज म्हणतात, अशी परिस्थिती झाली म्हणजे जीवनात विसंगतीचे दुःख निर्माण होते. अभंग क्रमांक 64. बोलयाच्या त्यासी नको संबंध मानसी. जया घडली संतनिंदा तूच विसरोनी गोविंदा. चळो त्यांची तोंड नको दृष्टीपुढे भांड. तुका म्हणे देवा तया दुरी मज ठेवा. अर्थ, जे संतांची निंदा करणारे नास्तिक लोक असतात त्यांचा माझा संबंध येऊ नको, येऊ नये. हे गोविंदा, जी तुला विसरतात, ती संतांची निंदा करतात, अशा नास्तिकांचे तोंड पाहण्याची देखील माझी इच्छा नाही. असे लोक माझ्या दृष्टीत पडू नयेत. तुकाराम महाराज म्हणतात, हे परमेश्वरा, मला त्यांच्यापासून दूर ठेव. अभंग क्रमांक 65. तीळ जाळिले तांदूळ काम क्रोधे तैसेची खळ. का रे सिनलासी वाऊगा न भजता पांडुरंगा. मानदंभ पोटासाठी केली अक्षरांची आटी. तप करुनी तीर्थाटन वाढविला अभिमान. वाटिले ते धन केली अहंता जतन. तुका म्हणे चुकले वर्म केला अवघाची अधर्म. अर्थ, हे साधका, समाजात कर्मकांडाला महत्त्व देणारे तीळ तांदूळ यज्ञ करून तू होमामध्ये जाळतोस, पण स्वतःच्या स्वभावातील काम क्रोधादी शत्रू मात्र तू तसेच ठेवतोस. यज्ञयागादी कर्मकांडामध्ये व्यर्थ का स्वतःला शिनून घेतोस? त्यापेक्षा पांडुरंगाची सेवा का करत नाहीस? समाजात मान सन्मान मिळवण्यासाठी व उदरनिर्वाहासाठी ग्रंथपठन, विद्या अध्ययन करण्याचे कृत्य तू करतोस. तीर्थाटन करून स्वतःविषयी अभिमान वाढविलास. दानधर्म करून आपल्या दातृत्वाचे प्रदर्शन करून अहंकार बाळगलास. तुकाराम महाराज म्हणतात की हे कर्मकांड म्हणजे अधर्माचे वर्म आहे.